नाही तर पेचाल सगळं वड चाललं.
आणि यानंतर महिलांचा 57 किलो पैलवान तयार राहा. याचा प्रथम क्रमांक
फायनल आहे ना?
86 किलो फ्रीस्टाईल.
ए भाऊ, फायनल आहे हा.
या फ्रीस्टाईलमध्ये जे विजेता खेळाडू आहेत त्यांनी या ठिकाणी मेडल घेण्यासाठी हजर राहायचं आहे.
ए तेजा चले.
सुरेश 86 किलो.
बरोबर आहे. पुढे चल, पुढे चल, तसाच तसाच पुढे चल.
चल चल.
ए व्यवस्थित.
हा हा बसलाय.
ए हात काढ. पुढे चल. ए बरोबर आहे.
चल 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 चल.
चल चल चल. ए व्यवस्थित उचल उचल उचल
उचलला उचलला उचललाय.
शाबास भावा, शाबास शाबास शाबास.
ए उचल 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 तेजा. ए कार्य व्यवस्थित व्यवस्थित कर. ए जाऊ दे बाहेर. ए तेजा व्यवस्थित व्यवस्थित.
चल आहे काय, चल चल
चांगले कर बाई.
ए बरोबर आहे, चल.
हो भया, लय चांगले का?
चल, हाय बरोबर, पेशी बसतोय त्याला.
ए बरोबर आहे, चल.
हा हा चल चल, बरोबर आहे.
ए व्यवस्थित व्यवस्थित. ए चल.
हा चल.
हा चल, बरोबर आहे, बरोबर आहे, चल.
ए हाय बरोबर, चल भावा.
हा
पुढे चाल, पुढे चाल तेजा, पुढे चाल, पुढे चाल. ए पुढे चाल, चल.
ओ बसला पेशवी त्याला, ओ बसला. ए चल, बसतोय पेशवी त्याला.
ए चल, व्यवस्थित व्यवस्थित चल, व्यवस्थित.
गडबड नाही करायचं, चल.
ए गडबड करू नको, चल.
बरोबर आहे.
बरोबर आहे, चल चल, व्यवस्थित व्यवस्थित.
हुशार आहे ना, शांत.
हा देऊ नऊ, चल.
बरोबर, ए बरोबर आहे, व्यवस्थित बरोबर आहे.
पुढे चालतो, डोकं लावतय ती, डोकं लावतय, डोकं लावतय ती,
सर सर
त्याच्या आपल्याला लय चांगला आलाय.
चल, बरोबर आहे.
डोकं लावतय ती. हा झालाय पेशव, चल.
ए बरोबर आहे. त्याच्या बोटात कागदात घाल, कागदात घाल. पॅशन झालं नाही माझं.
झाला आता.
ए चल, ए त्याच्या ए गडबड गडबड कर.
नाही काय, चल चल, बरोबर आहे.
ते बरोबर आहे. कागदात कागदात, तसंच तसंच.
तीच करायचंय, चल.
ए ढकल.
हा
ए हात काढून घे. चल चल चल. ए बरोबर आहे तेजा, व्यवस्थित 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 चल, व्यवस्थित. ए कागदात घालून व्यवस्थित, गडबड करून तेजा. ए चल.
हा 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 चल चल चल.
ए बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, चल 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 चल.
भावा एक नंबर, चल भावा. हुशार आहे लागा लय बाया.
कागदात घालून तेजा, कागदात घालून.
बसतोय, बसलाय, भेटलाय पॉइंट.
ए बरोबर आहे, चल. हाय बरोबर. सर पॅश्यू सर डोकं लावतोय. ए चल, बरोबर आहे.
खाली सावध राहा तू.
ए खालसा तेजा, खाली सावध राहा.
बसलाय बसलाय, चल.
ए ढकल की बाहेर. ए
अरे अरे उभा राह. फिर फिर फिर, आत फिर, आत फिर, आत फिर.
ए अरे ए बर आहे का?
शाबास शाबास शाबास.
शाबास.
दोन आहेत, दोन आहेत सर, दोन.
सर, दोन दोन.
हा चल चल चल, बरोबर आहे तेजा, चल.
चल ए बरोबर आहे. ए तेजा तेजा बरोबर आहे, चल.
तेजस भाऊ बाप आहे वाईट वालं.
बबया पेशू.
ए चल चल चल.
बबया, अरे पेशू दिला नाही.
पेशवीचा पॉईंट दिला नाही त्यात.
जागी यार, सांग पैशाचा पॉईंट राहिलाय. ए चल.
बया, पेशू बाबा कर पडलाय, कर पडलंय.
हा दिला दिलाय दिलाय ए दिलाय दिलाय.
ए दिला दिला. चल बरोबर तेजा.
भावा कर पडलाय ती व्यवस्थित.
चल चल बस. ए काकदात घालून, काकदात घाल.
हा
ए काकदात घालून चल. ए चल बरोबर आहे, जोरात येते बघ ती साईडनं.
हा चल चालतोय तू बरोबर, चल
ए सर पॅक्शू सर, ओ सर पॅक्शू.
चल तेजा. सर डोकं लावतोय ती सर.
ए सर. ए ए अरे ए ए गडबड नको करू.
आत फिर आत फिर आत फिर, शाबास. ओ ए काय पण.
अरे ए अरे बरोबर आहे, बसव बसव खाली.
हा उठ की, उठ उठ उठ, बरोबर आहे. बसव बसव, नाही बसव बसव, शाबास शाबास.
ए खाली बसव. ए खाली बसव की.
पॉइंट आहे पॉइंट आहे.
ए गडबड नको करू, गडबड नको करू. ए नको नको.
ए तेजा निवांत खेळ.
ए नको गडबड करू.
काहीच नका टेन्शन भाऊ.
ए नको गडबड करू.
भाऊ नुसतं काय करा टेन्शन.
ए चल चल. ए तेजा बरोबर आहे, चल. दमले बरं का ते.
दमलंय संपलंय म्हणा, तू कुस्ती कर.
ए तेजा काकदात घालून, काकदात घालून.
डोकं लावतंय काकादात घालून कुस्ती कर.
ए
ए थांब तेजा.
तेजा काकडे घाल तेजा.
ए किरण बाबा सर
काकदात घालून, काकदात घालून बरोबर आहे. ए
नाही काय गार पडलंय गार पडलंय.
ए गडबड नको. ए
हा पाय पाय काढून घे, पाय काढून घे.
बरोबर आहे, बरोबर आहे. पाय काढून घे. ए पाय काढून घे तेजा, तेजा पाय काढून घे. ए तेजा, ए
ए कुंडी बस. हा नाही काय, चल लॉक कर तिथंच.
तेजा बरोबर आहे, चल होल्ड.
नको नको बस बस करा नको म्हणा.
ए बरोबर आहे, चल.
तेजा पावा काकडे घालून खेळ.
किती राहिलं बघ रे, बघ रे किती राहिलं पॉईंट.
हे जा तिकडे जा.
ए चल. ए दमलाय, चल चल.
संपलंय बसलाय बसलाय बसलाय.
ए ए गडबड करू नको, गडबड करू नको.
हा बरोबर आहे तेजा, खाली बसव.
बसव खाली, खाली बसव. ए खाली बसव, चल बरोबर आहे. तेजा खाली बसव.
बसतोय बसतोय, योग बसला.
तेजा गडबड करू नको, गडबड करू नको.
ए चल,
धर तसंच आहे, होल्ड कर, होल्ड कर, धरून नको. ए बरोबर आहे, काय करू नको, काय करू नको.
किती राहिलाय? 1 मिनिट राहिलाय म्हणा.
तेजा चल. ए फिरव. ए यार,
नको तेजा काय बी करू अंगावील.
ए बरोबर जा, काय करू नको गडबड. ए तेजा सर.
तेजा तेजा फक्त एक मिनिट भावा.
ए गडबड करू नको, चल व्यवस्थित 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 व्यवस्थित.
ओ बसतय बा, दमलंय, संपलंय सगळं, संपलंय ती.
ए चल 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 चल, बाहेर ढकल, बाहेर ढकल, जाऊ दे बाहेर.
हा पेशू कवा द्यायचा?
ए ए बरोबर, चल ए, चल
हा ओक पॉइंट आहे. ओक ओक सर दोन दोन आहे दोन आहे, चल.
सर, दोन दोन सर.
हा हा
ए चल, ए उठे. ए चल.
तेजा तेजा फक्त एक मिनिट भावा, एक मिनिट फक्त. तेजा
ओ सर, अरे त्याला कुठं पॉईंट दिलाय?
दोन आहेत की. अय त्याला पॉईंट दिलाय.
अहो सर रेडला पॉईंट दिला.
टाका काय तर बाहेर का.
ए, बरोबर आहे, गडबड करू नको तेजा. ए, गडबड करू नको.
संपलंय ती, चल.
ढकल ढकल बाहेर, ढकल की बाहेर तिथं. ए, ढकल.
टांग टांग लावल. हा, ओके, एक पॉइंट, चल.
ए, गडबड करू नको, गडबड करू नको, चल.
फक्त एक मिनिट भावा.
ए, गडबड करू नको तेजा.
हा.
बरोबर आहे, चल.
संपलंय, संपलंय तेजा.
संपलंय, चल चल, दमलंय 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 ती, चल.
होय विवेक.
ए आव पाय काय?
86 किलो.
त्याला एक पॉईंट कशात दिलाय?
चल ए.
या ठिकाणी क्रीडा करणार आहे.
काय काय वाय? ए, काय? हा, बस बस बस, ओके.
झाली कुस्ती.
दिगंबर राजमाने आणि
ए, यार, पॉईंट दिला नाही तिथं त्यांनी.
चला लवकर आपण.
एक पॉईंट दिला नाही.
आणि त्याला पण एक दिलाय पॉईंट.
दिला का?
एक पॉईंट, पॉईंट राखा गे स्वराज.
ए, अरे पॉईंट आहे, पॉईंट दिला का? झाली कुस्ती.
86 किलो.
हा पॉईंट वाढला सात इथं.
86 किलो.
पॉईंट दिला नाही पाया.
अरे कुस्ती झाली. ए, चल ए, गडबड करू नको तेजा.
नाही काय, संपत आला टाइम, नाही काय विषय, चल.
चल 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 चल.
सुदेश नंदे 3 नंबर, दिगंबर राजमाने.
ए तेजा, वाईट राहिलंय वाईट.
चल ए, चल, बरोबर आहे भावा.
त्याच्या भावाचं.
ए, माग सरकू नको, ए, माग सरकू नको, माग सरकू नको तेजा. बरोबर आहे.
हा, बस.
शाबास.
संतोष चोपडे सर. त्यानंतर प्राध्यापक बनसोडे सर आणि प्रताप विजय जाधव
आता फिक्स आहे.
मला तेजा.
यांच्या शुभ हस्ते हा वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार.